तर हाय भाऊसन, आज आम्ही येलो होतो होळी तोडायला. तर देखील राहणार तुम्ही यांग एवढं थोडा पोऱ्या वजात.
देखू शकता.
तर अट चालू काम प्रकाश भावना. तर अंग सागर भाऊ मोबाईल येते राहना. अंग गोऱ्या भाऊ बेकार मोबाईल मग बिजी. अंग मैऱ्या भाऊ बेकार डायरेक्ट काय टेन्शन त्याला, पुरा टेन्शन म्हण. या देख या या चिल्ल्या बिल्या बेकार डायरेक्ट कव ना येडा वागी राहणार. अंग आमना दादू भाऊशे लांबा
लांबा. खंबा तो उलटा.
प्रकाश भावना भाषे नाही की घ्या तुम्ही. तो ते काय काय काम कराय ना, बेकार काम करा ना तो डायरेक्ट.
दुनिया भरना काम त्याला सोपेला.
अक्का होईना काम त्याला सोपी द्यायला तरी चाला ना. तो सांग मला फक्त सोडा पाहिजे देवाना बुवा अशी करीन सांग होता तो.
जाम झालंय ते.
आता सागर भाऊनी आली तर आता सागर भाऊ कशा काय काम करा
मोबाईल दे काढा. सागर भाऊ लागला मोबाईल.
ती बी ते देखल्या.
देखू शकता तुम्ही. सागर भाऊ सर्वात आम्हा मग वडीलधाऱ्या तोच त्यांना काम देखू शकता तुम्ही आता.
कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा तुम्ही. कमेंट बॉक्स.
आई त्याच्यावर ना काय ना काय चालू आहे, ऐकीच नाही राही ना कवच ना अरे पण
कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा तुम्ही आम्हाला, लाईक फॉलो करा. आम्ही तुम्हाला पुढला ब्लॉग काढू.
आता तुम्हाला होळी तोडाना आणि तासाना ब्लॉग कशा काय वाटणार तर ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतास.
लाईक करा, फॉलो करा.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा ना.